आम्ही आलो ड्रोन उडवायला विमानतळावर.
तुला जेवढं ड्रोन उडवायचं ना तेवढं उडव, आपल्याशिवाय इकडं कुणीच नाही. घ्या मग.
गाडी आहे ना गाडी.
गाडी आहे की गाडी? हा गाडी काय गाडी असू दे की. चल आता ठेवू ड्रोन खाली. सफाई सफाई जागा ठेवू इथंच. हा चल रखण्याचे चलतंय का? तो तिकडून ओरिजिनल आलं, ओरिजिनल बघितलं का?
व्हाईट लेन्स मी घेतोय.
पडून देऊ नको. उडव उडव वर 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 उडव वर उडव.
अरे तेच.
हा हा उडव उडव वर. अरे अरे, थांब थांब थांब. अरे थांब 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 थांब.
म्हणून तिकडे झालं, तिकडे झालं.
थांब लागा. तिकडं कुठं?
इकडे येतं.
कुठं?
इथं.
हा, उडव वर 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 उडव वर वर. अरे थांब, धर बॅटरी टाक. हा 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 वर उडव वर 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 वर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे वर जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे वर वर जाऊ दे जाऊ दे वर अजून जाऊ दे सरळ सनाट वर. भाऊ कुठं जातोय? जाऊ दे वर जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे अजून वर जाऊ दे जाऊ दे. किती वर जातोय बघू आपण आता. गेलाय तर जाऊ दे.
परत माघारी कोण आलाय?
अरे येतोय तो, तू जाऊ दे वर. वरच चाललाय का?
अरे ते तिकडे चाललंय.
हा पुढे घे पुढे घे पुढे घे पुढे घे. आण आण आण. अरे लय वर गेला का कृष्णा? ए लय वर गेला हे. ए अरे पडल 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 पडल. हे कृष्णा कृष्णा कोणी कर. अरे थांब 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 थांब, डांबरीकडे चाला कृष्णा इकडे इकडे. थांब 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 sir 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 mobile sir.
कुठे गेला ड्रोन?
आईच्या गावात कृष्णा, अरे गाड्यांवर चालला ड्रोन.
अरे वर चालला ड्रोन.
काटाड्यात खाली काटाड्यात खाली काटाड्यात.
ड्रोन चालला रस्त्यावर. ड्रोन पडला का? ड्रोन मात गेला. ड्रोन मात गेला.
थांब रे.
गाडी ना आली.
थांब रे गाडी आहे. काय नका.
चला चला. छोटीशी नाली.
हा हा
ए, लवकर लवकर.
Thank you, thank you. हा, अलीकडे बाबा, अलीकडे या. अलीकडे गाडी आली.
बरं झालं वाचलो.
तुम्ही इकडे कसं काय?
ही मी तुम्हाला खेळायला आणलं होतं इकडे.
होय.
ही तिकडे सोसायटीत नाही ना उडत जमत, उडत नाही लय लांब.
ड्रोन होतो होय?
हा, ड्रोन होत हे.
मला लाईट दिसली.
होय.
तुम्हाला बघितलं, आयला म्हणलं हे रील स्टार गडी आहे म्हणलं कोणतरी हे. म्हणून म्हणलं चल.
बर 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 चालतंय.
काय आमची काढून टाक बाबा रील.
ती काय चालूच आहे.
आहे का? तुम्ही राहिले इथं काय बारामती?
हो, बारामती.
होय, कुठं?
मित्रांनो, आपल्याला ड्रोन बघा दिला आहे. अयो, लय लांब ड्रोन गेलता आणि लय वर जातो रे बाबा. मित्रांनो, एवढी एवढस जाटभर आहे बघा की. <laughs> तर काट बिट कृष्णा बघ जा खाली जरा. अयो, खाली किती काट आहेत बघ काट. मग असे वर बघतोय ड्रोन कडून, खाली काटात पळतो या.
हा, ड्रोनला बघण्यासाठी.
जाऊ दे आता, आता नाही लय वर नेत, आता लय नाही लय वर नेत.
हा, का मला शूटिंग.
उडव जा आता. Very good. उडव के गवतात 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 टाकू नको, त्याच्या पात्यांना गवत लागतंय. उडव वर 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 वर, जाऊ दे, जाऊ दे वर वर, जाऊ दे वर, जाऊ दे, जाऊ दे वर, जाऊ दे वर. हा, जाऊ दे आता इकडं तिकडं जाऊ दे, तिकडं किती लांब जाते बघू आपण. जाऊ दे सरळ तिकडं, जाऊ दे पलीकडं. लय वर गेलतो का नाही रे कृष्णा?
हा.
लय लांब जाते. हे वर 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 वर. अर दमाने दमाने दमाने. मला उडवते की थोडं. जाऊ दे आपल्या गाडीकडे सरळ वर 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 घे जरा, वर घे. पडलं बंद, पडलं बंद.